परतवाड्यातलं मटण मार्केट बापा कोणाला माहीत नाही. बुधवार, रविवार, मंगळवार, शुक्रवार असला तर लय लोक आपलं म्हणजे तुम्हाला माहीत आहे आता काय मटण मार्केटात काय जातात. तर या मटण मार्केटात आज एक नवीनच तितंबा उघडकीस आल्याच्यानं सर्वत्र खळबळून गेली. अं, परतवाड्याचं मटण मार्केट जर म्हटलं तर भल्लं मोठं मार्केट आहे आणि ऐसपैस सारा कार्यक्रम आहे. तर या ठिकाणी एक नवीन प्रकरण उघडकीस आलं. या ठिकाणी रात्रीच्या पोटात जवळपास सात ते आठ बकरे हे तोडलेल्या अवस्थेत, संशयास्पद तोडलेल्या अवस्थेत, म्हणजे कोण्यातरी प्राण्यानं ते खाल्ल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या gavran_ninety आली. रातच्या पोटात केला ना बा तितंबा. एका इकडे जर सध्या आता उपवासा टाईम चालू आहे, देवी गिव बसेल आहेत, हा बा हे तुम्हाला जरा सगळं स्पष्ट दिसत असेल, पण पुरं तोडताड करून म्हणजे हे बकरे त्या ठिकाणी तोडताड करून ठेवल्यानं त्या ठिकाणचे जे व्यापारी आहेत, जे मटण विक्रेते आहेत, याचं आता लय मोठं नुकसान झालं. नेमकं हे प्रकरण केलं काय ना, म्हणजे बा कोणता हिंस्र प्राणी होता, चार पायाचा होता, कोणत्या चार पायाचा असते म्हणा हिंस्र प्राणी कोणताही. तर या प्रकरणात आता तिचे सी सी टी व्ही करून चेक करून चालू आहेत. पण राजू एकाच टाईमले एवढे मोठे बकरे, तिकडे उपवासा टाईम चालू आणि इकडे बकरानं कांड केल्याच्यानं सर्वत्र चर्चेचा विषय झाला. त्याच्यानं जे त्या ठिकाणचे मटण विक्रेते व्यापारी आहेत याचं नुकसान झालं आहे. बाबा असं आहे आता या मटण मार्केटीत रातच्या पोटात कोण्या जीवानं हा एवढा मोठा तितंबा केला याची सर्वत्र आता चर्चा चालू आहे. पण याचा शोध घेणं चालू आहे की नेमकं म्हणजे काय न तोडलं, काही बिबट गिबट आलता काय, काय एखाद्या कुत्रे, काही कुत्रेची घ्या अरे बा त्या ठिकाणी कुत्रे पाहा लागतात काय, शंभराच्या वर कुत्रे आहेत ना, कुत्रेनं हा कांड केला काय, याच्याबद्दल आता सी सी टी व्ही पाहिल्यावर समजेल. पण मटण मार्केटात झालेल्या तितंब्याच्यानं परतवाडा शहरात सध्या चर्चेचं वादळ म्हणजे वादळ आला आहे ना बा, की मटण मार्केटात कोण्या प्राण्यानं या बकऱ्याचा कांड केला. एका इकडे उपवास चालू आहे आणि दुसऱ्या बाजूनं असे कांड झाल्याच्यानं सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे. मटण मार्केटात झाला म्हटलं रातच्या पोटात. आता त्या ठिकाणी C C T V check केला जाईल आणि पाहिलं जाईल की नेमकं हे कांड कोण केलं. पण तुम्हालाच माहीत आहे gavran_ninety कोणती बातमी असो, अरे बाल महत्त्वपूर्ण घटक आहे ना. भाव किती वाढले, हां मागं किती चारशे होतं, चारशे सहाशे झालं, सहाशे सातशे झालं, आता बैरम लागले आठशे होत्या काय माहीत. तिकडे ते वाढले भाव आणि इकडे कोणातरी प्राण्यानं मारला त्या बकरावर, जित्या बकरावर ताव. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल gavran_ninety काय राजू हे बकरे पाहून राहिलो मी. आणि आता हे आता मोठा तितंबाच झाला ना, तर या विषयानं सर्व परतवाडा शहरात चर्चेचा विषय झाला की रातच्या पोटात कोण केलं कांड. पहा पहा बातमी.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.